नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये आवास योजनेसाठी जे जॉब कार्ड लागत आहे ते जॉब कार्ड आपल्या घर बसल्या मोबाईलमधून तुम्ही डाउनलोड कशा पद्धतीने करू शकता याची संपूर्ण प्रोसेस या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी जर तुमचा जॉब कार्ड अवेलेबल नसेल तर जॉब कार्डसाठी तुम्ही कशा प्रकारे अर्ज करू शकता आणि ते कशा प्रकारे तुम्ही मिळवू शकता याची देखील या ठिकाणी आपण प्रोसेस बघणार आहोत. तर यामध्ये व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला मी लॅपटॉपमध्ये जे आहे तुम्हाला संपूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवेन. तुम्ही मोबाईलमध्ये देखील हे प्रोसेस जे आहे फॉलो करून, हे स्टेप्स फॉलो करून तुम्ही सहजरित्या जॉब कार्ड डाउनलोड करू शकता आणि तसेच तुम्ही अर्ज देखील करू शकता. तर या ठिकाणी बघा, जॉब कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. याचा मी लिंक जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही डायरेक्टली पण या पोर्टलवरती येऊ शकता. या पोर्टलवरती आल्यानंतर या ठिकाणी सर्वप्रथम तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा ब्लॉक सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी ब्लॉक सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुमचं गाव शोधायचं आहे. यामध्ये बघा, या ऑप्शनमध्ये तुम्हाला जॉब कार्ड आणि रजिस्ट्रेशन हे जे ऑप्शन दिले आहेत आपल्याला, यामधून तुम्हाला काय करायचं आहे, जॉब कार्ड 3 नंबरचा जे ऑप्शन आहे एम्प्लॉयमेंट रजिस्टर, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, जे कोणते या ठिकाणी जॉब कार्ड अवेलेबल असतील, रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेत, त्यांचे जॉब कार्ड या ठिकाणी जे अवेलेबल आहेत ते जॉब कार्ड नंबर या ठिकाणी तुम्हाला दाखवतील. जर यामध्ये एखाद्या व्यक्तीचे जर जॉब कार्ड अवेलेबल असेल तर या ठिकाणी त्या नंबरवरती क्लिक करून या ठिकाणी बघा, अशा पद्धतीचं तुम्ही जे आहे जॉब कार्ड या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करून याचा प्रिंटआउट काढून तुम्ही यूज करू शकता. जर या ठिकाणी या लिस्टमध्ये जर नाव नसेल तर काय करायचं, तर या ठिकाणी बघा, जर या लिस्टमध्येच नाव नसेल तर या ठिकाणी तुम्हाला एक प्रोसेस आहे. तर त्यासाठी म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे, जे नमुना नंबर 1 हे जे फॉर्म आहे MNREGA operational guidelines annex B1 हे जे फॉर्म आहे याचा जे आहे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तुम्ही डायरेक्टली जे आहे ते लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे PDF download करून याचा प्रिंटआउट काढून जे आहे तुम्ही अर्ज करू शकता, जे की तुम्हाला अर्ज ऑफलाईन करायचा आहे आपल्या ग्रामपंचायतला. तर या ठिकाणी बघा, जॉब कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करता येईल हे तुम्हाला समजलं. आता तुम्हाला जर जॉब कार्ड नसेल तुमच्याकडे, म्हणजे जॉब कार्डसाठी तुम्ही अर्ज केला नाहीयेत परंतु तुम्हाला जॉब कार्डची आवश्यकता आहे, तर काय करायचं, तुम्हाला हे नमुना नंबर 1चं जे आहे अर्ज तुम्हाला प्रिंटआउट घ्यायची आहे.
आणि हे कशा पद्धतीने भरायचं आहे हे बघा, यामध्ये बघा आपलं गाव टाकायचं आहे, गावाचं नाव, ग्रामपंचायत, तालुका आणि जिल्हा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ज्या ठिकाणी म्हणजे जेव्हा तुम्ही अर्ज करशाल त्या दिवशीचं दिनांक टाकायचं आहे तुम्हाला. आणि यामध्ये बघा कुटुंब प्रमुखाचे नाव या ठिकाणी टाकायचं तुम्हाला. आपल्या घरातील जो कोणी कुटुंब व्यक्ती प्रमुख असतील त्यांचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे आणि अर्जदाराचं नाव टाकायचं आहे, जे की कुटुंब प्रमुख आईचं नाव आणि या ठिकाणी अर्जदाराचं या ठिकाणी वडिलाचं नाव या ठिकाणी टाकू शकता तुम्ही. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे, गाव, तालुका, जिल्हा, आपलं स्टेट, राज्य आणि पिनकोड सहित या ठिकाणी तुम्हाला घर नंबर सहित या ठिकाणी टाकायचं आहे. ठीक आहे. आणि यानंतर जे मोबाईल नंबर दिला आहे यामध्ये त्या अर्जदाराचं मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जात प्रवर्ग, यामध्ये तुमचं जात प्रवर्ग कोणता आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर OBC किंवा SC ST जे कोणते असतील ते या ऑप्शनमध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर जनरलमध्ये मोडत असतील तर इतर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे टिक करायचं आहे, जे की अशा पद्धतीने तुम्हाला टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अल्पसंख्याक, जर अल्पसंख्याक असेल तर होय करा, नसेल तर या ठिकाणी तुम्हाला नाही वरती टिक करायचं आहे. त्यानंतर अल्पभूधारक शेतकरी आहात का, जर तुम्ही अल्पभूधारक आहात शेतकरी तर यावरती टिक करायचं आहे, जर सीमांत असेल तर यावरती टिक करायचं. त्यानंतर भूसुधार लाभार्थी आहेत का नाही हे तुम्हाला होय का नाही यामध्ये द्यायचं आहे. आणि इंदिरा गांधी आवास योजनेचे तुम्ही लाभार्थी आहात का, म्हणजे तुम्हाला ऑलरेडी जे आहे इंदिरा गांधी आवास योजनेचे तुम्ही लाभार्थी आहात का पहिले, म्हणजे घेतलात का ते लाभ, ते आहे का नाही यामध्ये द्यायचं आहे. आम आदमी विमा योजना लाभार्थी आहेत का नाही, हे सगळे डिटेल्स जे आहे तुम्हाला हो का नाही या ऑप्शनमध्ये तुम्हाला टिक करायचं आहे त्यावरती अशा पद्धतीने. जे की राष्ट्रीयत्व स्वार्थ विमा योजना जर असल्यास ते या ठिकाणी क्रमांक टाकायचा आहे, जर नसेल तर या ठिकाणी तुम्हाला सोडून द्यायचं आहे. आणि या ठिकाणी दारिद्र्य रेषेतील कुटुंब, जर तुमचं दारिद्र्य रेषे म्हणजे DRDO यामध्ये असेल तर या ठिकाणी होय करायचंय आणि असल्यास तर या ठिकाणी त्याचा क्रमांक टाकायचा आहे, जर नसेल तर या ठिकाणी तुम्हाला नाही करायचंय. त्यानंतर या ठिकाणी बघा अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वन निवासी वन हक्क मान्यता जर मिळाली आहे का नाही हे तुम्हाला होय नाही यामध्ये द्यायचंय, जर नसेल तर या ठिकाणी सोडून द्यायचं तुम्हाला.
आणि त्यानंतर या ठिकाणी बघा, या बॉक्समध्ये येथे कुटुंबातील अर्जदार प्रौढ व्यक्तींचा पोस्ट कार्ड आकाराचा जे आहे रंगीत एकत्रित फोटो लावायचा, म्हणजे तुमच्या सगळ्या कुटुंबाचं जे आहे एकत्रित या ठिकाणी तुम्हाला फोटो लावायचा आहे. फोटो या ठिकाणी तुम्हाला चिटकवायचा आहे. त्यानंतर अर्जदाराच्या कुटुंबातील जे कोणते व्यक्ती असतील, म्हणजे आपल्या राशन कार्डमध्ये आपल्या घरातील जे कोणी व्यक्ती आहेत त्यांची या ठिकाणी अनुक्रमांक टाकून त्यांचे नाव आणि नाते काय आहे कुटुंब प्रमुखाशी, स्त्री आहेत का पुरुष आहे, त्यांचं वय काय आहे, अपंगत्व आहे का नाही यामध्ये द्यायचं आहे तुम्हाला. अशा पद्धतीने तुम्हाला सगळे फॅमिली डिटेल्स भरायचे आहेत. हे डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराचा सही किंवा अंगठा जे आहे ते द्यायचं आहे आणि या ठिकाणी नोंदणी अधिकारी जे की सही शिक्का म्हणजे ग्रामसेवकाचं घ्यायचं आहे. हे घेतल्यानंतर तुम्हाला जे काय करायचं आहे, कार्यालयीन उपयोगासाठी हे तुम्हाला काही भरायचं नाहीये, एवढे डिटेल्स तुम्हाला सोडून द्यायचे आहेत, जे की ग्रामसेवक आणि जे कोणी कार्यालयीन तहसीलमध्ये बनवतील ते त्यांच्या यूजसाठी असेल हे. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. यामध्ये तुम्हाला या बॉक्समध्ये तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, आपल्या घरातील सगळ्या व्यक्तींचे आधार नंबर, त्यांचे मतदान कार्ड नंबर, बँक पासबुक खाते क्रमांक आणि सगळ्यांचे सही अंगठा जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. हे सगळे डिटेल्स भरल्यानंतर या ठिकाणी बघा, हे तुम्हाला जे आहे तुमच्या म्हणजे अर्जदाराचे नाव जे कोणते असतील, अर्जदाराचे नाव आणि त्यांचे मिळालेली तारीख आणि ग्रामसेवकाचा सही शिक्का हे तुम्हाला डाउनलोड करून जे आहे म्हणजे त्याची प्रिंट घेऊन ग्रामसेवकाकडून हे तुम्हाला पावती घ्यायची आहे. म्हणजे आपली जे आहे जॉब कार्डमध्ये म्हणजे मनरेगामध्ये आपण रजिस्ट्रेशन केलो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यामध्ये आपण रजिस्ट्रेशन केलो, याची पावती आपल्याला ग्रामसेवकाची सही व शिक्का घेऊन आपल्याला आपल्याकडे जमा करायची आहे. हे जमा केल्यानंतर आपल्याला 7 ते 8 दिवसामध्ये जे आहे आपल्याला आपल्या ग्रामपंचायतकडून जे आहे एक जॉब कार्ड दिला जाईल आणि तसेच ऑनलाईन देखील जवळपास एक 15 ते 20 दिवसामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन देखील जे आहे तुम्हाला जॉब कार्ड ॲटोमॅटिकली तुम्ही डाउनलोड करण्यासाठी ऑनलाईन देखील दिला जाईल. अशा पद्धतीने तुम्ही आणि यासोबतच तुम्हाला डॉक्युमेंट कोणते कोणते जोडायचे आहेत, तर यामध्ये या अर्जासोबत तुम्हाला सगळ्या कुटुंबाचे आधार कार्ड आणि त्याचबरोबर तुम्हाला राशन कार्ड, बँक खाते हे 3 डॉक्युमेंट तुम्हाला कंपल्सरी यासोबत जोडायचे आहेत. हे जोडून तुम्हाला तुमच्या ग्रामसेवकाकडे किंवा ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला जमा करायचं आहे.
हे जमा केल्याच्या 7-8 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतकडूनच तुम्हाला हे जॉब कार्ड दिला जाईल. त्याचा तुम्ही यूज कुठेही करू शकता. त्यानंतर 15 ते 20 दिवसानंतर तुम्हाला जे आहे ऑनलाईन देखील तुम्हाला जॉब कार्ड download करण्याचा ऑप्शन दिला जाईल. अशा पद्धतीने तुम्ही जॉब कार्डसाठी अर्ज करू शकता आणि तसेच जर ऑनलाईन असेल तर job card download करू शकता. जॉब कार्ड download करण्यासाठी याचा लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि हे जॉब कार्डचा जे अर्ज असेल त्या अर्जाचा देखील लिंक जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही डाउनलोड करून जे आहे बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही जे आहे जॉब कार्डसाठी अर्ज करू शकता आणि डाउनलोड करू शकता. यामध्ये काही काही शंका असतील, काही समस्या असतील तुम्हाला करण्यामध्ये, मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून जे आहे विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.